तर आजचा आपला टॉपिक आहे घटनेची निर्मिती. भारतातील साम्यवादी चळवळीचे प्रणेते आणि पुरोगामी लोकशाहीवादाचे समर्थक M. N. Roy यांनी सन 1934मध्ये पहिल्यांदा घटना समितीची संकल्पना मांडली. भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी 1935मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अधिकृतरित्या घटना समितीची मागणी केली. प्रौढ मताधिकारावर निवडून आलेल्या घटना समितीने कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची निर्मिती केली पाहिजे, असे 1938मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने म्हटले. अखेर सन 1940मध्ये ब्रिटिश सरकारने ही मागणी तत्वतः मान्य केली. ही मागणी ऑगस्ट संधी किंवा ऑगस्ट ऑफर या नावाने ओळखली जाते. दुसऱ्या महायुद्धानंतर स्वीकारायच्या स्वातंत्र्य राज्यघटनेच्या निर्मितीबाबत ब्रिटिश सरकारचा प्रस्तावित मसुदा घेऊन मंत्रिमंडळाचा सदस्य सर स्टेफोर्ड क्रिप्स 1942मध्ये भारतात आला. भारताची दोन स्वायत्त देशात विभागणी करावी व दोन स्वतंत्र घटना समिती असाव्यात असे मुस्लिम लीगचे म्हणणे असल्यामुळे मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव नाकारला. अखेर कॅबिनेट मिशन भारतात पाठवण्यात आले. कॅबिनेट मिशनने दोन घटना समितींची संकल्पना अमान्य केली आणि मुस्लिम लीगला सर्वसाधारणपणे मान्य होईल अशी संविधान सभेची योजना सादर केली. घटना समितीची संरचना. कॅबिनेट मिशनने या योजनेने ठरवलेल्या योजनेनुसार नोव्हेंबर 1946मध्ये संविधान सभेची किंवा घटना समितीची स्थापन करण्यात आली. या योजनेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. घटना समितीने एकूण 389 सदस्य असतील. यापैकी 296 जागा ब्रिटिश भारतासाठी होत्या आणि 93 जागा या संस्थानिकांसाठी होत्या. ब्रिटिश भारतासाठी असलेल्या 296 जागांपैकी 292 जागा या गव्हर्नर असलेल्या 11 प्रांतांमधून भरावायच्या होत्या आणि प्रत्येक एक याप्रमाणे 4 जागा मुख्य आयुक्त चीफ कमिशनर प्रांतातून भरवायच्या होत्या. 2. प्रत्येक प्रांताला आणि संस्थानाला छोट्या संस्थानांच्या बाबतीत संस्थानाच्या गटाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा दिल्या जाणार होत्या. सर्वसाधारणपणे या जागा 10 लाख लोकसंख्येमागे एक सदस्य असे निवड असणार होती. 3. ब्रिटिश प्रांतांना दिल्या जाणाऱ्या जागा या मुस्लिम, शीख आणि सर्वसाधारण म्हणजे मुस्लिम व शीख सोडून इतर सर्व या तीन प्रमुख समुदायांमध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात दिल्या जाणार होत्या. प्रत्येक समुदायाचे प्रतिनिधी प्रांतिक विधिमंडळातील त्या समुदायाच्या सदस्यांनी निवडून द्यायचे होते व ही निवडणूक प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने एकल संक्रमणीय मतदान तत्वानुसार होणार होती.
संस्थानाचे प्रतिनिधी संस्थानाच्या प्रमुखाने नामनिर्देशित करायचे होते. या प्रकारे घटना समिती काही प्रमाणात निवडून आलेले सदस्य व काही प्रमाणात नामनिर्देशित सदस्य होते. शिवाय प्रांतिक विधिमंडळाचे मर्यादित मताधिकारावरून निवडून आलेले सदस्य अप्रत्यक्षरित्या संविधान सभेचे सदस्य निवडणार होते. Lord Pethick Lawrence, Sir Stafford Cripps व A.V. Alexander यांचे त्रिसदस्यीय कॅबिनेट मिशन भारतात 24 मार्च 1946 रोजी आले. त्यांनी त्यांची योजना 16 मे 1946 रोजी प्रसिद्ध केली. यामध्ये मुंबई, मद्रास, संयुक्त प्रांत, बिहार, मध्य प्रांत, ओरिसा, पंजाब, वायव्य सरहद्द प्रांत, सिंध, बंगाल व आसाम असे होते यांचा समावेश केला होता. यामध्ये दिल्ली, अजमेर, मारवाड, कुर्ग आणि ब्रिटिश बलुचिस्तान यांचा समावेश होता. भारत सरकार कायदा 1935ने कर, मालमत्ता व शिक्षण यावर आधारित मर्यादित मताधिकार दिला. तर आजचा होता आपला पहिला पाठ. जर तुम्हाला असे व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही ॲनिमेशन थ्रू पूर्ण राज्यघटना तुमची कव्हर करू. धन्यवाद.